आज महत्वाच्या अशा दोन गोष्टी घडल्या एक म्हणजे आनंद खरसेना काल रात्री आता ती होती का त्यांनी सरेंडर केलं याची क्लॅरिटी आता माझ्याकडे नाहीये पण मला असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी येऊन सरेंडर केलंय आणि त्यानंतर काही स्टेटमेंटही त्यांनी पोलिसांना दिले तर आताच्या घटकेला हे झालं ठीक आहे पण आरोपी तीन होते तर अजय आणि शीतल यांचं काय झालं ते अजूनपर्यंत काही कळलेलं नाहीये पण आता प्रमुख आरोपी आपण जो म्हणतोय तो अनंत गरजे पोलिसांकडे आहे असं कळलंय या व्यतिरिक्त तेवढं होत आहे की नाही तेवढ्यात मला त्यांच्या गावाकडून म्हणजे पाथर्डी तालुक्यातनं त्या अंतविधीचे सगळे फोन यायला लागले तिथे प्रचंड तमाशे केले गेले कारण आताच्या घटकेला मला जी माहिती तिच्या मामांकडनं मिळाली की त्या पूर्ण नातेवाईकांनी ठरवलं की आनंद गरजेच्या घराच्या बाहेरच असं हा अंत्यविधी करायचा खर तर मला हे बिलकुल पटण्यासारखं नव्हतं म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही मला आधी विचारलं असतं तर मी असं करू नका असंच तुम्हाला सांगितलं असतं पण अंत्यविधी तिथे करायचं ठरवलं मग त्याच्यात बाचाबाची झाली काही माध्यम तिथे पोचल्यानंतर तुमचे कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत त्यांची मजल गेली मग त्यानंतर ते त्यांनी पूर्ण उचलून लाकडं बिकडं जी होती ती थोडी डिस्टन्सवर नेली म्हणजे दोघांनी ठरवलं की दोन्ही बाजूच्या नातेवाईकांनी ठरवून मग ते थोडं लांब त्यांनी केलं आणि आज हा अंत्यविधी झाला मला या गोष्टीचं दुःख तर खूप आहे पण चीडही येते की या प्रत्येक गोष्टीत आता म्हणजे राजकारणी तर राजकारण करतातच आता पीए सुद्धा राजकारण करताना दिसतायत आहेत आणि अतिशय दुर्दैवी आहेत चिड आणणार घटना तुम्ही कसं आता ते अंत्यविधी चालू असताना म्हणजे आधी करू देत नव्हते तर मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला तिथं ते व्हिडिओ कॉलचे मी काही स्क्रीनशॉट देखील माध्यमांना दाखवले की मी तिथे तुमचे कोणीच जात नाहीयेत प्रतिनिधी तुम्ही काहीतरी त्यांना मदत करा मग पोलिसांशी मी ऑन व्हिडिओ कॉल बोलले मग मी एसपींशी बोलले की आता तरी म्हणजे ही जी दृश्य आहेत मला काही बिलकुल पसंत नाही पण आता हे लावल्यानंतर तरी तिथे करून देण्याची परवानगी तुम्ही द्या तेव्हा एसपींनी मला वाटतं तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हे करून दिलं मला खरंच मी सांगते ना की काय पाळी आली आज एका मुलीवर जी इतकी उच्च शिक्षित असून सुद्धा तिला आज इतका दुर्दैवी आणि चीड आणणारा मृत्यू तिचा झालाय आणि याच्यात प्रत्येक ठिकाणी आपल्याला राजकारण होताना दिसत आहे काल जसं मी म्हंटल तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बीडच्या काही लोकांनी मला सांगितलं की एक व्यक्ती येऊन सेटलमेंट करण्याच्या गोष्टी करत होता तो म्हणाला की तुमचा एक माणूस द्या आमचा एक माणूस घ्या आणि हे सगळं सेटल करू हे सगळं ऐकल्यावर मला अतिशय चीड आली होती आणि त्या मुलीच्या वडिलांना घेऊन मी डीन नायर हॉस्पिटलचे जे डीन आहे त्यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन दिलं की सगळं जे पोस्टमॉर्टम आहे ते ऑन व्हिडिओग्राफी झालं पाहिजे मग त्यांनी दोन विटनेसेस एक मेडिकल ऑफिसर आणि व्हिडिओग्राफर अशा याच्यात ते पोस्टमॉर्टम झालंय आता त्याच्यात सुद्धा काही टॅम्परिंग होऊ नये आणि तिला खरंच आता न्याय हा शब्द कशाला म्हणावा हाच प्रश्न पडतो जो न्याय म्हणतो आपण तो जर तिचा जीव वाचला वाचला असता तर नक्कीच म्हणता आलं असतं पण आता तिचे प्राण गेले आता ह्याला अटकून अगदी थेट फाशी जरी झाली तरी सुद्धा आपण न्याय झाला असं म्हणू शकतो का तर मला खरंच सांगायचं की महाराष्ट्रात आपल्याला ना, ना आई वडिलांना मानसिकता बदलण्याची गरज आहे जर मुली मुलगी सुखी नसेल जर तिला त्रास असतील तिला हाल असतील तर समाज काय म्हणेल लोक काय म्हणतील याच्यासाठी तिला परत घरी न आणणं हा खरंच कुठेतरी आपण चुकतोय आणि ही मानसिकता बदलण्याची तात्काळ गरज आहे असं मी प्रत्येक आईवडिलांना नम्र विनंती करेन बाकी लोकांना एकाला अटक झाली आहे पण बाकी दोघांना निदान त्यांच्या स्टेटमेंट घेण्यापूर्वी कारण त्यांचे रोल मोठे नव्हते आता जे शीतल आंधळ्याचं मी ऐकलं की तू जर तुला नांदायचंय तर नांद नाही तर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न करून देऊ असं जर कुठली नणन म्हणत असेल एक स्त्री म्हणून तिची साथ देत नसेल तर हा प्रचंड मोठा गुन्हा आहे पण आता या सगळ्यांना त्यांची स्टेटमेंट घेऊन याच्यातल्या योग्य त्या चौकशी करून म्हणजे तो पंकजा मुंडेचा पी ए आहे म्हणून जर हे दाबलं गेलं तर ता तसं होऊ देणार नाही मला तर पंकजा मुंडेंकडून ही अपेक्षा होती की त्यांचं कालचं जे स्टेटमेंट होतं ते मी ऐकलं त्याच्यात जर लिहिलंय की साडेसहा ते सहा पंचेचाळीस मध्ये मला ही माहिती मिळाली मग पंकजाताई तुम्ही त्या कुटुंबाला जे पालवे कुटुंब होतं तुमच्याच अड्डावाचं कुटुंब होतं त्या अड्डावाच्या कुटुंबाला तुम्ही का मदत केली नाही का तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये गेला नाही ती जी सासरची माणसं होती ती देखील पोलीस स्टेशनमध्येही नव्हती हॉस्पिटलमध्येही नव्हती ते सगळं का झालं ती केवळ आत्महत्या असती ते सगळं झालं नसतं तुम्ही त्यांना मदत करणं गरजेचं होतं पोलिसांशी बोलणं गरजेचं होतं अंत्यविधीला उपस्थित राहणं गरजेचं होतं जर तुम्ही लग्नात होतात पुत्र समान मुलगा होता जर तो तुमचा पीए होता तर मग त्याची बायको जेव्हा गेली तुम्ही तिथे का गेला नाहीत असंख्य प्रश्न आहेत पण जसं मी म्हणते ना की यांच्या घाणीच्या राजकारणात खरंच मला पडण्याचे त्या केळसवाणी राजकारण झालंय मला पडण्याची इच्छा नाही हे राजकारण खरंच केळसवाणी झालंय का एकंदर पाहिलं गेलं